नमस्कार बहिणीनं, सकाळ सकाळ निघालो बघा. अं, सकाळी काय घरचा काय व्हिडिओ काढला नाही म्या, कारण की सकाळ धरणं पाऊस होता, आता जरा उघडलाय पाऊस. तर बघा आपण आता हाय आव्यामध्ये, आव्यामधून आपण निघणार नांदुऱ्यातनं सरळ आपल्या गावाला म्हणजे आपल्या प्याला. तर बघा वाट तर कशी आहे मित्रांनो, पावसा पाण्याचं चालली आहे. लय म्हणजे सकाळ पहाटे पाचच्या पण अगोदर उरकून बसतोय जायचं मनुष्याना, पण ही पावसानं काय धुमाकूळ घातला या, घरातनं बाहेरच निघू देणार. आणि तिकडं तर सारखं फोन भाव करायला लागलाय, कवा यायची कवा यायची मनुष्यना. तर ह्या बघा इकडं सगळे म्हणजे गावात असल्यामुळं सकाळ सकाळची वैरणीची ही माणसांची धावपळ चालू आहे. आणि मेन म्हणजे बघा ही वाट अशी आहे, गाड्या फिरता येते आहे बहिणीनं, दमान चालू आहे. पण काय करायचं, तिकडं सारखी फोन करायला लागली ती की कवा यायची आका कवा यायची, तुझा असतो रस्ता या, दाजी उरकत नाही तर दाजीचं एकच ध्यान आहे वा- वाटाकडं, कारण की वाट पाय चांगली, कसा कस कसर ती गाडी त्यातला तर काय म्हणायचं. तर तुम्हाला मी इथला परिसर दाखवते बहिणीनं. बघा इकडला परिसर मित्रांनो कसं आहे कसं नाही. इकडं नदीचं पात्र आहे खाली आपलं, म्हणजे कसं इकडं नदी असल्यामुळे जिकडं बघेल तिकडे हिरवळ आहे. पण वाटा कशा इथे बघितल्या, जर ह्या वाटेला जर पडलं फिडलं तर काय खरं नाही. बघा लय खतरनाक आहे मित्रांनो. आणि मेन म्हणजे इकडलं बघा वातावरण कसलं मस्त आहे, काय का एकदम भारी वाटतंय इकडं, आहे का नाही हो? ह्यांनी काय बोलत नाही, त्यांचं एकच ध्यान आहे. वाटच तशी आहे तरी बघा वाट कशी आहे, दमान जावं लागते. त्यांचं काय सारखं फोन येतात ते या या म्हणून शिना. इथं गाड्या चालवणारा हम्म, पाक आउट झालं डोकं. आलंय आलंय जरा रस्ता आलाय बरं का, पुढं चांगला आलाय, डांबरी आलाय, कसला जाय कुणास ठाव आहे. हाय त्यातल्या त्यात जरा बरा आलाय. हा आता आला बघा मित्रांनो रस्ता जरा बरा, त्यातल्या त्यात जीवात जीव आलाय. या आबाळ तर बघा आलं डांब पच झालं. शेती केळीच्या बागा फिगा एकदम रगील पिकी आहे त्या का नाही बहिणीनं. वातावरण इकडलं एकदम मस्त आहे बघा, जिकडं बघल तिकडं हिरवळ सगळी, केळीच्या बागा आणि नाद भरी जाय इकडं सगळं. आपल्या माहेराला पाणी कमी नाही बघा, नदी चंद्रभागा वाहती म्हणल्यावर कमी यावी पाण्याला. चला म्हणलं आज बहिणीसनी भावासनी दाखवूया जरा बाहेरचं परिसर कसा आहे कसा नाही. चला मग आता जाऊया जरा पुढं. गाडी घेतली फास्ट पण घर काय ये नाही जवळ.
काय सांगायचं तुम्हाला, असं काय रस्ता चांगला आला की दाजी गचक्यात गाडी घालते ते. <laughs> होय बोलत आहे ना आपलं नाही ना जरा बघण्याजोगा आहे का नाही बहिणीनं. आता इथं गाडी थांबवली नाही नी, नाहीतर तुम्हाला इथं व्यवस्थित दाखवलं असतं बघा. हो का, अहो लय भारी आहे वाटतं इकडलं सकाळ सकाळचं वातावरण. हे फक्त बघा वाटत तेवढ्या चांगले नाही ते. हाय पाणी बघा घरी वाघ पळतच आला बाहेर, आली आली पळतच आलं पिलू माझं. मित्रांनो आलोय घरी बरं का, आईनं सगळं उरकलं या. आता जायचंच आहे मिऱ्याच्या रानूबाईला, है ना गाय? आ तिकडे चालू आहे त्यांची काम ही. तिकडं आलं बघा ह्यांनी. होय होय या घे. कसं वाटतंय सासरवाडीला पावसा पाण्याचं?
चालू आहे.
काय असं काय खाली अयो हे काय घेतलंय तांदूळ. हा कसं वाटतंय पावसा पाण्याचं?
एकदम छान वाटतंय, मस्त वाटतंय, मस्त वाटतंय.
आ पावसा पाण्याचं भिजत आलो बघा, अपदात सबदात कसं तर आणलं ह्यांनी मला इथपर्यंत. आता अजून जाणार आहे ती भिजत. मी काय बहुतेक नाही काय की माझी वा ही नाही काय की तुम्हीच जायचं आहे काय.
माझं तरी काय काम आहे तसं, तुझा मी भेटतो.
माझं नाही काम, ह्यांचंच काम आहे तिथं सगळं. आणि आले आले दादू बघा इकडे या दादू आले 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 या. झोपलं होतं का काय रे?
नाही, आंघोळ केली
आंघोळ केली नाही
आ मग काय
केली.
मग तोंडगातच पारसू दिसत.
झालं? तोंडातच केलं गताप आलाय काय?
नाही.
जरा वाटतंय नॉर्मल तसं. आ मित्रांनो
माझा लेक माझ्यापेक्षा उंच आहे.
उंच झालं की बापापेक्षा. आ होय
झाला की आता मग काय बारकं राहा हो.
बरोबरीला आलं पोरग. आ होय
आता सगळं कारभार ह्याच्या हातात आहे. दूध वाढायचं, पेंड आणायचं, सगळं देव घेऊ, बाजार हाट सगळं ह्याच्याकडं आहे.
सगळं मित्रांनो खरंच.
आपल्याकडं काय नाही बघा.
काय झालं?
काय नाही.
तोंड असं केलं. जायचं घरी जातो.
काय दुखतंय का मग?
नाही.
काय होतंय? काय होतंय का त्रास?
हम्म. नाही ग.
जरा अंग गरम वाटतंय है ना थोडं कणकणी.
तुझं अंग गरम आहे. हम्म
आंब खाल्लं का लय?
मग
आंब्यानंच झालंय तसं, लय आंब खायचं नसते तर.
काय दुखतंय का?
नाही.
जायचं दवाखान्यात तिथं. ताप आलाय हो त्याला.
अगं एका बसनीला पाच पाच सहा सहा पाच पाच.
<laughs> पप्पा सांगते ते.
दवाखान्यात जायचं. बत बत बतू मी बी बतू.
नको नको मला मामा नको. काय
तर इकडं कसं चालू आहे बघा.
तिकडं चालू आहे लसूण ही सोलायची तयारी मित्रांनो. आता जायचं आहे तिकडं. तर ती म्हणला बसूस तर थोडं सूल लागतो आका तुला लसूण. हे आता काढलाय सगळं लसूण हे बघा.
हे येतानाच आपण आणलंय बरं का, लिंब, कांदा, लसूण, कोथिंबीर.
हा
होय ग बाई?
बायनं पैसे सोडलं होतं वा वाघानं माझ्या, मग आणलं या. नाहीतर तुम्ही म्हणसाल तुम्हीच आणलंय असं नाही गैरसमज करून घेऊ नका. त्याचं डोकं दुखतंय वा दाजी,
का कशा पाय?
दुखतंय त्याचं चक्कर येते त्याला, माहित नाही तुम्हाला. आ
हे काय बाबाच्या मोहर टाकलं होतं का म्हणून बाबाला
काय झालं तुम्हाला? काय झालं? सायलेंट झालाय तिकडे बघा की सासू बुवा काय करते, सासू काय करते काय नाही, सासूचं काय चाललंय?
सासू चाललंय नारळात टेस्टर कोपसून लाईट आहे का नाही बघायचं.
केसर काढत असेल नारळाची.
टेस्टर ना आ ती चालू मध्ये बंद पडेल की.
हा आई हे काय चालू आहे तुझं?
हो. आगाई नारळाची केसर काढायची तुझ्या बापा मोहर टाकलं होतं, त्यांनी कांदा उठून जायला गेले.
पप्पा गेलं तर गिरणीत दळायला,
आता तर कुठे लेकरांच्या मागे लागलो इथलं जातो.
गिरणीत गेलं तर दळायला वय.
बर बर, मग मला सांगा की मी जातो गिरणीत. गेले तर दळाय, गेले तर दळाय, मला बी येतं की ऐकू.
सांगा की मग सांगते का वचन तर.
अ पिल्लू, केसर काढली का?
काय चाललंय म्हणा मामा तुमचं? लय लवकर आला हो म्हणावं. हा असंच असावं मामा म्हणावं.
काय आमच्या जरशा फिरशा कुठं द्यावं होते का सोडून म्हशीला?
घेऊ दे की असे त्या म्हणा, एक टांगडीला इकडल्या टांगडीला एक बांधून इकडल्या टांगडीला कवा बोलाय.
हा तर या इकडं बाहेर पावसामुळे झालाय चिखल आणि तिकडं हाय गिरण चालू, तर बघूया आपण. झालं का दळून?
चालू आहे बघा.
तर हे बघा ही पिठाची गिरण चालू आहे बघा. आता मला काय त्यातली वरली मका दिसत नाही, पण पीठ असं येतंय बघा. भरडलंय का?
हा,
भरडून दळाय चालू आहे का?
भरडून दळायचं चालू आहे.
तर हे बघा हे पीठ असं येतंय, भरडून दळलंय डबल, जरा जलद उरकतं म्हणून. आणि मका जर टाकली तर त्याला घास कमी लावून मग हे दळायला वेळ लागतो. तर इथं आहे बघा सासरे बुवाजी, म्हणजे सासरवाडीत गिरण यांची पिठाची.
नमस्कार, चालू आहे बघा आपली गिरण.
तर इथल्या आजूबाजूच्या परिसरातली सगळीजण येत जावा इथं दळायला. तर ह्यांचं चालू द्या मकच दळण दळायचं.